श्री स्वामी समर्थ. मी आहे पूर्वा आणि तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. ही कोणतीही सेवेची व्हिडिओ नसून तर हा एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहे. तर जे लोक आम्हाला आधीपासून फॉलो करत आले आहेत त्यांना माहितीच असेल की आम्ही दरवर्षी जे आहे देवदर्शनाची एक ट्रिप काढत असतो. म्हणजे त्याच्यात आम्ही अक्कलकोट जातो, तुळजापूर जातो वगैरे. तर यावर्षी पण म्हणजे मागच्या वर्षी काही कारणास्तव आम्हाला जायला जमलं नव्हतं, म्हणून यावर्षी आम्हाला जायचंच होतं. बट यावर्षी खूप प्रॉब्लेम्स आले, जसे की म्हणजे असं फॅमिली ट्रिप काढत असतो, तर अजून मावशीन ते वगैरे पण येतात, बट त्यांना पण यावर्षी जमणार नाही आहे, आईला पण जमणार नाही. तर आम्ही तीनच जणं जाणार आहोत. तर आम्हाला कार वगैरेने पण जाता येणार नाही, because म्हणजे कॉस्टिंग जास्त होऊन जाईल वगैरे असं, आणि एकटं एवढी मोठी कार घेऊन जाणं पण बरोबर नाही राहणार. तर आम्ही यावेळेस जाणार आहोत ट्रॅव्हल्सनी. तर हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असेल असं ट्रॅव्हल्स किंवा बसने एवढा लाँगचं ट्रॅव्हल करायचं, कारण म्हणजे जवळपास वगैरे तर मी गेलेली, बट असं दूर दूरचं कधी केलेलं नाही. तर बघू कसं असतं माझा एक्सपिरियन्स. आणि यावेळेस आम्ही ट्रॅव्हल्सने ट्रॅव्हलिंग करणार आहोत, म्हणून आम्ही स्पॉट पण कमी करून दिले. तर जे मेन मेन स्पॉट असतात तिकडेच जाणार आहे आणि नंतर कधीतरी बाकी पूर्ण फिरून येऊ. तर आता वाजत आहेत 6:30. आमची ट्रॅव्हल्स 8 वाजता आहे, तो आम्ही घरातून 7 वाजेच्या अराऊंड निघू. तर भेटू आपण डायरेक्ट तिकडे.
हे आहे देवीचे मानसन्मानाचे साहित्य, म्हणजेच जे आपण देवीचे 11 अलंकार म्हणत असतो. आणि याच्यात ज्या काही गोष्टी कमी आहेत आम्ही ते तिथे जाऊन घेऊन त्याच्यामध्ये ॲड करू. तर याचा फोटो आत्ता काढून ठेवला आहे, कारण तिथे गर्दी वगैरेमध्ये फोटो काढायला जमत नाही म्हणून. आणि जेव्हा आपण फोटो काढण्यासाठी सर्व साहित्य ठेवतो तेव्हा हे पण समजतं की काय गोष्ट राहिली किंवा आपल्याला घ्यायची आहे. आणि देवीच्या मानसन्मानासाठी किंवा कुलदेवतेच्या मानसन्मानासाठी आपण काय घेऊन जायचं वगैरे याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आधीच आहे. तर तुम्हाला जर डिटेल माहिती त्याची हवी असेल तर तुम्ही त्या व्हिडिओ जाऊन बघू शकता. दरवर्षी आम्ही जे रेडीमेड टिकली, बांगडी वगैरे त्या गोष्टी घेऊन जायचो, पण केंद्राकडून आम्हाला नंतर समजलं की ॲटलिस्ट एक तरी गोष्ट जी आहे ती सोन्याची घेऊन जायची असते. तर यावेळेस आम्ही जी नथ, मंगळसूत्र आणि जोडवे आहे ते ओरिजिनल सोन्याचे आणि चांदीचे घेऊन गेलो होतो. आणि नथ नसते अलंकारांमध्ये, बट मम्मीची इच्छा होती म्हणून आम्ही हे घेऊन गेलो. सो रात्री 8 वाजता जे आहे ते आम्ही आमच्या जर्नीला सुरुवात केली. क्लिअर 8 वाजता जे आहे ते ट्रॅव्हल काढत असतात, 1-2 मिनटंही लेट करत नाही. सो तिथे आपण वेळेच्या 10 मिनटं आधीच गेलेलं चांगलं असतं. त्याच्यानंतर त्यांनी तुम्ही बघू शकतात की 11 वाजता जेवणासाठी गाडी थांबवली होती. तो आम्ही टिफिन वगैरे तर काही घेऊन नव्हतो गेलो, म्हणून तिथेच जेवण वगैरे केलं. आणि त्याच्यानंतर सकाळी क्लिअर 5:30 वाजता आम्ही जे आहे ते सोलापूरला उतरलो. सोलापूरला उतरल्यानंतर ते जे ट्रॅव्हल्स असतात ते बस स्टँडसमोरच थांबवत असतात. सो तुम्हाला असं काही ऑटो वगैरे करण्याची गरज नाही पडत, तुम्ही वॉक करून बस स्टँडवरती जाऊ शकता.
बस स्टँडवरती गेल्यानंतर तुम्हाला दर अर्ध्या तासाने अक्कलकोटसाठी जी आहे ती बस भेटेल. तर एखादी बस तुमची मिस झाली किंवा एखाद्या बसमध्ये गर्दी वगैरे असेल तर तुम्ही पुढच्या बससाठी वेट करू शकता. तर आता आम्ही इथे बसमध्ये बसलो आणि अक्कलकोटला चाललेलो आहोत. तर तिकीट काढताना फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जे आहे श्री स्वामी समर्थ मठ याचं तिकीट काढा, तुम्ही स्टँडचं तिकीट नका काढू. म्हणजे तुम्ही ते तिकीट काढलं की तुम्ही मंदिरासमोर उतरणार. जर तुम्ही स्टँडचं तिकीट काढलं तर तुम्हाला तिथे बस स्टँडवरती उतरावं लागेल आणि तिथून परत ऑटो करावा लागेल. सो ती एक टिप तुम्ही यूज करू शकता. आणि आम्ही म्हणजे ऑलमोस्ट 7 वाजता जे आहे ते अक्कलकोटला पोचलो. पोचल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही चहा पिला आणि त्याच्यानंतर फ्रेश होऊन दर्शनाला गेलो. जिथे आम्ही चहा पितो आहे त्या कमानीमधून गेलं तर तिथे तुम्हाला भक्तनिवास आणि प्रसादालय दिसेल आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर जे आहे मंदिर आहे. तर भक्तनिवासमध्ये तुम्ही मोठी फॅमिली असणार वगैरे तर स्पेशल रूम जो आहे तो देखील घेऊ शकता. पण जर तुम्हाला रूम अवेलेबल नाही झाला किंवा फक्त फ्रेशअप व्हायचं आहे आमच्यासारखं, कारण आम्हाला मुक्काम वगैरे करायचं नव्हतं, तर तो रूमचा यूज नसता झाला, म्हणून आम्ही कॉमन हॉल जो असतो तो यूज केला, फ्रेश झालो, तिथेच बॅग ठेवल्या आणि दर्शनासाठी आलो. तर आता आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. 15 ऑगस्ट होते आणि त्याच्यानंतर लगेच सॅटर्डे संडे रक्षाबंधन वगैरे तसे म्हणजे जॉईंट सुट्टी खूप आले होते, म्हणून तिथे गर्दी देखील खूप होती. मध्ये व्हिडिओ करण्यास मनाई आहे तरी मी हे थोडे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. इकडे अन्नदान आणि देणगी विभाग आहे, तर तिथे पप्पा माझ्या वाढदिवसानिमित्त जे अन्नदान होत असतं त्याची देणगी द्यायला गेले होते आणि मी हे थोडं व्हिडिओ बनवला. तुम्ही देखील जर इच्छा असेल तर तुम्ही देणगी देऊ शकता आणि तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन देखील करू शकता.
दरवर्षी रक्षाबंधनला सर्वात आधी मी महाराजांना राखी बांधत असते. तर घरात देवघराला किंवा जो फोटोला असतो तर आम्ही राखी बांधत असतो. पण आता एवढी चांगली संधी होती, आम्ही अक्कलकोटला रक्षाबंधनच्या आधी जाणार होतो, तर म्हणून 4 दिवसाआधीच मी रक्षाबंधन <laughs> सेलिब्रेट केली आणि महाराजांना राखी बांधली. फोटोला राखी बांधण्यापेक्षा बेस्ट होते की अन्नक्षेत्रामध्ये जी पालखी होती त्याच्यामध्ये मूर्ती ठेवली होती, मी तिला राखी बांधली.
आता ऑटोमध्ये बसून आम्ही जे समाधी मठ आहे तिथलं दर्शन घेण्यासाठी आलो. इथे समाधी मठ आणि चोळप्पांचा वाडा वगैरे आहे, तो मठाचं दर्शन केलं, त्यांचा वाडा वगैरे बघितला आणि त्याच्यानंतर आम्ही तुळजापूरसाठी जायला निघालो. जे समाधी मठ आहे त्याच्या समोरच वॉकिंग डिस्टन्सवरती बस स्टँड आहे, तर तिथून तुम्हाला तुळजापूरसाठी बस भेटेल, पण डायरेक्ट नाही भेटणार, तुम्हाला आधी सोलापूरला जावं लागेल आणि सोलापूरवरून मग तुळजापूरला जावं लागेल. तर हा पूर्ण रूटसाठी तुम्हाला जास्त टाईम लागेल, म्हणून आम्ही जे आहे ते प्रायव्हेट व्हॅन वगैरे असतं त्याच्याने ट्रॅव्हल करणं प्रेफर केलं, म्हणजे आपण लवकर पोचतो.
तुम्ही बघू शकता 1:30 वाजता आम्ही जे आहे तुळजापूरला पोचलो आणि तिथे जेव्हा तुम्ही ओटी वगैरेचं सामान घेता त्यांच्याचकडे तुम्ही बॅग वगैरे ठेवू शकता. तर बॅग वगैरे ठेवून आता आम्ही दर्शनाला जाणार आहोत. हा व्लॉग शेअर करण्यामागचं एक कारण होतं की ज्यांना फक्त अक्कलकोटचं आणि तुळजापूरचं दर्शन घ्यायचं वन डेमध्ये, तर त्यांना हा जो काही म्हणजे डिटेल थोडाफार जे आहेत ते मदत होऊ शकते, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, बट तरी आमचं दर्शन लवकर झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही थोड्या वेळ बाहेर बसलो होतो, कारण तुळजापूरवरूनच आम्हाला नाशिकला यायला परत जे आहे ट्रॅव्हल्स होती संध्याकाळी 7 वाजता, तर मग आमच्याकडे टाईम होता. वेळ खूप असल्यामुळे आम्ही बाहेर बसून थोडेफार सेवा वगैरे केला आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर मम्मीला भरायच्या होत्या बांगड्या. तर तिथे एक मोठा स्कॅम होत असतो. ते हातामध्ये जेव्हा बांगड्या असतात वगैरे आवाज देतात, ते सांगतात की 10ला बांगडी आहे आणि आपण ज्याच्या तेव्हा भरून घेतो बांगड्या आणि मग ते नंतर सांगतं की नाही 60 रुपये द्या, कारण 60 रुपयाला तुम्हाला 12 बांगड्या भेटतील. तो हां म्हणजे 10ला 2 बांगड्या भेटतील असं त्यांचं म्हणणं असतं, पण ते तेव्हा क्लिअर नाही बोलत. हां जरी तुम्ही विचारलं की 10लाच आहेत ना, हां ते बोलतील हां 10लाच आहेत, बट भरल्यानंतर ते पैसे मागतात. सो हां तर तुम्हाला म्हणजे भरायच्या वगैरे असतील तर ते आधीच नीट क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता आम्ही परत ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि नाशिकला आलो. तर इथे सकाळी 5 वाजता आम्ही नाशिकला परत पोचलेलो आहोत आणि असा होता आमचा one day tripचा प्रवास. तर इथे पुढे जे आहे, जे मी तुम्हाला सांगितलं की आम्ही देणगी विभागामध्ये देणगी देत असतो, तर त्यांच्याकडून आम्हाला हा महाराजांचा जो आहे तो फोटो भेटला आहे. आधी देखील ते फोटोची प्रिंट द्यायचे, म्हणून आमच्या घरात तो जो किचनमध्ये ठेवलेला फोटो आहे तो आम्ही लॅमिनेट करून ठेवला होता. बट आता यावेळेस त्यांनी फोटो फ्रेम दिली आहे. तर ही फ्रेम मोठी आहे आणि खूप चांगली पण आहे, म्हणून आम्ही ही किचनमध्ये आता ठेवणार आहोत. आणि तुम्ही जर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असणार तर ते तुम्हाला कुरिअरद्वारे जे फोटोची प्रिंट, रक्षा वगैरे देखील पाठवत असतात. आणि तुम्ही देखील असं अन्नदान केलं तर तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी पुण्य लाभेल. आणि जे आपलं अन्नक्षेत्र आहे तिथे प्रिंट लावले जातात की आजचं अन्नदान कोणाकडून केलं गेलेलं आहे आणि त्याचा फोटो तुम्हाला देखील पाठवला जातो की तुमचं नाव इथे लावण्यात आलेलं आहे असं. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही देखील अन्नदान करू शकता. तर हा होता छोटासा व्लॉग. बाकीच्या ज्या व्हिडिओ आहेत मोठे ट्रिप्सचे वगैरे ते तुम्ही देखील बघू शकता. श्री स्वामी समर्थ.